नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिंदे सरकार आणि फडणवीस सरकारचे मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील मोठ्या व ताज्या ठळक बातम्या. पहिले राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या योजनेचा आढावा घेणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत चौदा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पाच हजार कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. किमान आधारभूत किंमत योजना म्हणजेच की धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. पात्र लाभार्थी दोन हेक्टरपर्यंत असतील. पी एम किसान योजना सोळाव्या हप्त्याअंतर्गत एकोणतीस हजार सहाशे चाळीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. शिंदे सरकारची योजना म्हणजेच की नमो शेतकरी योजना अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार तीनशे तेहतीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. पिक विमा योजना केवळ एक रुपयात या योजनेअंतर्गत पन्नास लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी खुशखबर, प्रति लिटर पाच रुपये अनुदान या योजनेअंतर्गत म्हणजेच की दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. एकशे वीस शेतकऱ्यांना मिळाले आहे तीन लाख नव्वद हजार रुपये. आणि शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे पुणे जिल्ह्यातील, तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करा. रोजगारासाठी एक्क्याऐंशी महिलांना मिळाले आहेत फ्रीमध्ये शिलाई मशीन. अनुदानासाठी एकतीस मार्च पर्यंत अर्ज करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे अपडेट आणि यामध्ये शंभर टक्के तुम्हाला अनुदान मिळत आहे. तुम्ही आजच अर्ज करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. एक लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान योजनेचे पस्तीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या योजनेच्या हप्त्यांपासून हजारो शेतकरी अद्यापही वंचित आहेत. अद्यापही त्यांना हप्ता मिळत नाही. त्या शेतकऱ्यांनी आपले सेवा केंद्रावर जाऊन प्रोफाईल चेक करा. प्रोफाईलमध्ये कोणती चूक झाली ती दुरुस्त करा व त्यानंतर शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. सूर्यघर योजनेअंतर्गत सहाशे त्र्याऐंशी कर्मचारी करणार आहेत दीड लाख घरांचे सर्वेक्षण एक मार्च पासून सुरू झाले आहेत. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. सतराशे सहासष्ट हेक्टरवरील रब्बी पिकांचे गारपिटी अवकाळीमुळे मोठे नुकसान झाले. कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाज दोन तालुक्यातील पाच हजार एकशे तेवीस शेतकऱ्यांना मोठा फटका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच कन्नड तालुक्यात पाचशे हेक्टरपर्यंत सर्वात मोठं नुकसान झालं आहे. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील.
तीनशे मुला मुलींना सायकल शंभर टक्के अनुदानातून मिळाली आहे. पंधरा लाख रुपयांची केली होती तरतूद. मित्रांनो, आजच अर्ज करा. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की मिळाले सव्वा कोटी रुपये. गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या वारसांना दिलासा मिळाला आहे आणि हे अनुदान लवकरच खात्यात जमा करण्यात येणार आहे. प्रत्येक जिल्ह्यासाठी हे अनुदान मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन मिळत आहे. एकतीस मार्च पर्यंत अर्ज करायचा आहे. शेवटची तारीख एकतीस मार्च आहे. योजनेचा लाभ घेण्याचे समाज कल्याण विभागाने आवाहन केले आहेत. आणि मित्रांनो, शंभर टक्के अनुदान आहे यावर तुम्ही आजच अर्ज करा. आणि या योजनेबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, नियम अटी पात्रता, तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ खाली तुम्ही नक्कीच कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.